नमस्कार, Vaishnavi's Food Hubमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज बघूया मेथीचे लाडू. ते हिवाळ्यामध्ये आवर्जून प्रत्येक ठिकाणी केले जातात. त्यासाठी मी 1.5 किलो गहू हा चांगला खरपूस रंगावर भाजून घेतलेला आहे. नंतर त्याला संपूर्णपणे गार होऊ द्यायचं. पूर्ण गार झाल्यावर मी इथं मेथीसुद्धा 1 किलो घेतली आहे. मेथी आणि गव्हाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. गिरणीतून दोघांचं बारीक असं पीठ करून घ्यायचं. नंतर त्यात टाकायची काजू बदामची पावडर, तळलेला डिंक आणि खोबऱ्याचं किस. नंतर त्यात टाकायचं खारीक पावडर आणि शिंगाड्याचं पीठ आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं. नंतर एका मोठ्या पातेल्यामध्ये मी 2.5 किलो गूळ घेतला आणि त्यावर टाकलं आहे 2.5 किलो तेल आणि गूळ हा तेलामध्ये चांगला वितळवून घ्यायचा. आपल्याला इथं पाक करायचा नाही आहे, फक्त गूळ हा चांगला तेलामध्ये वितळवून घ्यायचा. आणि नंतर गूळ हा संपूर्णपणे तेलात वितळला की थोडं उकळल्यानंतर आपण तयार केलेल्या पिठाच्या मिश्रणामध्ये ते गुळाचा पाक टाकून चांगलं मिक्स करायचं, एकजीव करायचं आणि ते थोडं गरमच असतं तोवर त्याचे लाडू छान वळून घ्यायचे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.